एका व्यक्तीला पत्नी व मुले आहेत. त्या व्यक्तीने त्याची मिळकत मृत्यूपत्राद्वारे पत्नी व मुले सोडून दुसऱ्याच व्यक्तीला मृत्यूपत्राद्वारे दिलेले आहे, असे तो व्यक्ती मयत झाल्यानंतर समजले. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. ते मृत्यूपत्र पत्नी व न्यायालयामध्ये चॅलेंज केले. त्याचे असे म्हणणे होते की पत्नी व मुले असताना त्या व्यक्तीने इतर व्यक्तीला दिलेले मृत्यूपत्र हे संशयास्पद आहे. त्या मृत्यूपत्रामध्ये पत्नी व मुलांना का हिस्सा दिला गेला नाही याचे कोणते कारण दिलेले नाही. क्लास वन मधील वारस म्हणजे पत्नी, मुले, मुली असताना अन्य व्यक्तीला मृत्यूपत्र दिले तर ते संशयास्पद ठरते का? मृत्यूपत्र कोणत्या महत्वाचा खुलासा मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने करावा लागतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि या सर्वोच्च न्यायालयाचे नुकत्याच दोन हजार पंचवीस मध्ये देण्यात आलेल्या महत्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये आहे.